प्रमाणे.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड मतदारसंघातील सिडको भागातील नागरिकांचा अत्यंत अतिशय जिव्हाळ्याचा विषयाची लक्षवेधी सूचना मांडली आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे ऐंशी मध्ये शासनाने सिडको प्रकल्प उभा उभार उभारण्यात आला. काही कालावधीनंतर ती बॉन्डवर खरेदी झाली आहे. अध्यक्ष महोदय, सिडको संचालक मंडळ आणि ठराव क्रमांक ब्याण्णव झिरो पाच दिनांक दोन पाच दोन हजार पाच या दरम्यानच्या माध्यमातून मूळ मालकाच्या अनुपस्थित दोनशे अठ्ठ्याहत्तर घरे हस्तांतरित करण्यात आली. पण त्यावेळी बाराशे घरे शिल्लक होती. पण सिडको विभागा विभागाने दोन हजार पाच या ठरावाच्या माध्यमातून प्रसार माध्यमातून प्रसार केला नाही, त्यामुळे ती हस्तांतरित करायचे थांबले आहे. अध्यक्ष महोदय, आज उत्तरामध्ये सांगितले आहे, महानगरपालिका सुविधा पण सुविधा पुरवते, पण आज त्यांना बांधकाम बांधकाम परवाना मिळत नाही, कर्ज मिळत नाही, त्यांना स्वतः बांधकाम करता येत नाही आणि मूलभूत सुविधा सुद्धा नाहीत. ही आज रोजी बाराशे घोड घरे मोडकळीस आली आहेत. मागील परता पंधरा वर्षापासून पर प्रतिनिधी ही मागणी करत आहेत. माझ्या निवेदनानुसार तत्कालीन नगरविकास मंत्री, आजचे माजी आजी आजचे मुख्यमंत्री एकनाथ माननीय एकनाथजी शिंदे यांच्या समेत बैठक पार पडली होती. त्या बैठकीत प्रस्तुत प्रकरणी मूळ मालकाच्या अनुपस्थित घराचे हस्तांतरण करण्याच्या अनुषंगाने सर्व कायदेशीर बाबी तपासून सिडको सिडको संचालक मंडळांनी धोरणात्मक निर्णय घ्यावा असा निर्णय झाला होता. पण अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, आज मी चार वर्षापासून तुमच्या माध्यमातून मागणी अशी केली आहे की सिडकोनी चूक केली आहे. त्यांनी ठराव क्रमांक ब्याण्णव झिरो पाच दिनांक दोन हजार दोन पाच दोन हजार पाच प्रसार माध्यमातून माहिती किंवा जनजागृती नसल्यामुळे ह्या ठरावाचा पुनर्जन्म करावा पुनर्जन्म करावा आणि तुम्ही दिलेल्या गोल गोल उत्तरामध्ये दिलेले आश्वान आश्वासन पूर्ण करणार का व याची कालावधी सांगून सिडको रहिवाशाला न्याय देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्याच्यामध्ये सिडकोला नियोजन प्राधिकरणी म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्येच नेमण्यात आलेलं होतं आणि काही वर्षापूर्वी या सगळ्या घरांच्या बाबतीमध्ये एक अभय योजना लागू केलेली होती. तशा पद्धतीची अभय योजना पुन्हा लागू करायची जर असेल तर joint M D CIDCO, collector Nanded आणि महानगरपालिका आयुक्त नांदेड यांच्या तिघांच्या म्हणजे M D joint M D CIDCO यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल आणि त्यांनी जर शासनाला शिफारस केली की पुन्हा एकदा अभय योजना सुरू करायची आहे तर ती काही कालावधीसाठी अभय योजना सुरू केली जाईल.
लक्ष लक्षवेधी क्रमांक दोन. सावंत साहेब.
लक्षवेधी क्रमांक दोन.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील आमच्या राजुरा विधानसभा मतदारसंघातील गोंडपिपरी हा आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त तालुका आहे. तीस खाटाचं आपण ग्रामीण रुग्णालय मध्यंतरी एकोणीसशे ब्याऐंशी साली आपण बांधलं होतं. त्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती अशी झालेली आहे आता की ते पडण्याजोगं आहे असा सर्टिफिकेट मिळा मिळालेला आहे आणि स्ट्रक्चरल ऑडिट जेव्हा केलं आपण तर नवीन इमारत बांधण्यासाठी आवश्यकता आहे. मी मान्य जिल्हाधिकारी मान्य आपल्याला सुद्धा पत्रव्यवहार केला, परंतु तिथं जागेचा अभाव असल्यामुळे आपण ते बांधू शकत नाही आहोत. आणि हे हा जो तालुका आहे हा चंद्रपूरपासून जवळपास सत्तर किलोमीटर दूर असल्यामुळे या भागामध्ये ग्रामीण रुग्णालय असणं अत्यंत आवश्यक आहे. माझी माननीय मंत्री महोदयाला विनंती आहे की आम्ही जिल्हाधिकारी आणि संबंधित जिल्हा शल्य चिकित्सक आणि तिथले तहसीलदार एस डी ओ यांच्याकडे मागणी करून सुद्धा जमीन आम्हाला उपलब्ध होऊ शकली नाही. परंतु ग्रामीण रुग्णालयालगतच एक इरिगेशनची आणि एक वेटरनरीची जमीन आहे, ते त्यांच्या कुठल्याच कामाची नाही. परंतु इरिगेशनची जमीन जर द्यायची झाल्यास त्याला नियामक मंडळाची मान्यता पाहिजे, त्यामुळे तिथल्या कार्यकारी अभियंत्यांनी शिफारस केलेली आहे.
Thank you madam. साहेब आले.
तर आपल्याला विनंती अशी आहे की आपण सुद्धा माननीय मंत्री महोदय जे उपमुख्यमंत्री या खात्याचे मंत्री आहे यांना सांगून ती जागा उपलब्ध करून द्याल का?
साहेब आहे.
आणि सदर इमारती जागा जी अठ्ठ्याण्णव आर जागा लागते ती ताबडतोब जागा उपलब्ध करून देणार का, पहिला प्रश्न.
सकाळपासून कुठे होता?
आणि भविष्यात कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी हे तीस खाटा रुग्णालय पर्यायी जागेचा शोध घेऊन तिथं सुरू करणार का? आणि नवीन इमारतीचं काम या सगळ्या बाबी पूर्ण करून किती किती दिवसात पूर्ण करणार, असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
खरं तर हा
आता दोन झाली, आता डायरेक्ट आठ का?
तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर येथील तीस खाटाचं ग्रामीण रुग्णालय जीर्ण झालेलं आहे. ते त्याची मान्यता, त्याचं बांधकाम ब्याऐंशी त्र्याऐंशी झाली झालं, त्याच्यानंतर ते सोळा बारा एक्क्याण्णवला ते लोकार्पण झालं त्याचं. त्याच्यानंतर ज्यावेळेस दोन हजार एकवीसच्या दरम्यान एक दोन दोन हजार एकवीसला मान्य आयुक्त यांनी त्या ठिकाणी भेट दिली असता सांगितलं की ह्याचं स्ट्रक्चरल ऑडिट ऑडिट करणं गरजेचं आहे. ते काम मला वाटतं ते लोड बेरिंगचं काम आहे, जे आता जे एक्झिस्टिंग आहे ते लोड बेरिंगचं काम आहे त्या ठिकाणी. आणि त्याच्यामुळं दोन सहा दोन हजार तेवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने government government college of engineering Chandrapur यांच्यामार्फत स्ट्रक्चरल ऑडिट केलं आणि त्या ऑडिटमध्ये स्पष्ट नमूद के-, केलेलं आहे की त्या ठिकाणी ही बिल्डिंग वापरासाठी अयोग्य आहे. आणि म्हणून हे जसं रिपोर्ट आमच्या सी एस कडे आला, इमिजिएट त्यांनी त्याच्यावरती रेमेडीज म्हणून टेम्पररी अरेंजमेंट ज्याला आपण म्हणू ती तात्काळ केली. त्या ठिकाणचं जी काही ओपीडी होती ती त्या ठिकाणची ओपीडी त्यांनी मेडिकल ऑफिसर यांचं क्वार्टर होतं त्या ठिकाणी ती लगेच त्यांनी शिफ्ट केलं. I P D सुद्धा एक नवीन इमारत छोटीशी तयार झालेली आहे त्या ठिकाणी ती I P D shift केली. राहिला विषय आता फक्त दोन दोन जे जे वॉर्ड आहेत त्याचा, खरं तर हा प्रश्न वैयक्तिक तुमच्या एका गुणपुरीपुरता मर्यादित नाही, जागेचा प्रश्न. कारण त्या ठिकाणी तुमची जी जागा आहे ती जवळपास मला वाटतं सदोतीस सदतीस गुंठ्याचं क्षेत्र काहीतरी आहे त्याचं, सदोतीस गुंठ्याचं क्षेत्र आहे. पण अशा एवढ्या तीस खाटाचं हॉस्पिटल करायचं असेल आणि त्याला निवास व्यवस्था जर करायची असेल तर ती जवळपास अडीच एकर ते तीन एकर जागा त्या ठिकाणी लागते. आणि आसपास आपल्या ह्या जागेच्या ठिकाणी इरिगेशनची जागा आहे, आणखी दोन जागा त्या ठिकाणी रिकाम्या आहेत. हा प्रश्न तुमच्या एकट्या मर्यादित याच्यापुरता नाही, संपूर्ण राज्यामध्ये तो प्रश्न आहे की आरोग्य खात्याकडे जागा कमी आहेत, त्या ठिकाणी जर हॉस्पिटल किंवा नवीन इमारत बांधायची असतील तर ॲडिशनल जागेची गरज लागते. पण अशा पद्धतीचं भरपूर क्षेत्र हे इरिगेशन डिपार्टमेंटकडे आहे, पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटकडे आहे, आणखी वेगवेगळ्या संस्थांच्याकडे वेगवेगळ्या खात्याकडे त्या जागा पडीक आहेत. मग ह्या जागा त्या ठिकाणी त्यांच्या अखत्यारीत असताना काही ठिकाणी झोपडपट्टी तयार होतात, पण अशा चांगल्या कामाला त्या जागा अलॉट केल्या जात नाहीत. संपूर्ण राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. म्हणून मला वाटतं की ह्या एक दोन खात्याकडे ज्यांच्याकडे जास्तीत जास्त हे क्षेत्र आहे आणि आपल्या आरोग्य विभागाला त्याचा वापर करता येईल याची एक जॉईंट मीटिंग लावणं अपेक्षित आहे की जेणेकरून ह्या जागा आपल्या खात्याकडे वर्ग करून तात्काळ त्या अशा चांगल्या कामासाठी, आरोग्याच्या कामासाठी आपल्याला वापरता येतील. आणि आपल्या ह्या ठिकाणचं ज्या पद्धतीचं हे स्ट्रक्चरल ऑडिट आलेलं आहे त्या ठिकाणी मी कालच आपल्या जिल्हाधिकाऱ्याशी बोललो आणि त्यांना त्याच बाबतीत सूचित केलं की जी जागा आपल्या शेजारी उपलब्ध आहे त्या जागेचा तात्काळ प्रस्ताव या ठिकाणी पाठवा. आम्ही माननीय उपमुख्यमंत्री इरिगेशन डिपार्टमेंटला ती जागा अवेलेबल असेल त्यांच्याशी बैठक लावून नियामक मंडळाकडं ती जागा आपल्या आरोग्य खात्याला अलॉट करून घेता येईल आणि त्या ठिकाणचा प्रस्ताव मान्य करून त्या ठिकाणी ती बिल्डिंग जी पहिली एक्झिस्टिंग बिल्डिंग आहे ती डिमॉलिश करून त्या ठिकाणी नवीन स्ट्रक्चर आपल्याला उभा करता येईल अशा पद्धतीचा कालच माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत.
याच्यामध्ये मंत्री महोदयांनी स्पेसिफिक उत्तर दिलं, चांगलं दिलं, त्यांचा आभारीच आहो. परंतु जिल्हाधिकारीकडनं जिल्हाधिकारी शिवाय कार्यकारी अभियंता पाटबंधारे यांच्याकडनं जो प्रस्ताव आलेला आहे, फक्त आपण किंवा आपल्या ऑफिसनी नियामक मंडळ म्हणजे इरिगेशनचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडनं तो प्रस्ताव जर नियामक मंडळाची बैठक लवकर लावून जर मंजूर करून घेतला तर आमचं काम सोपं होईल असं मला आपल्याला सांगावंसं वाटतंय.
प्रस्ताव इरिगेशन डिपार्टमेंटचा आहे, नियामक मंडळ हे त्यांचा आहे, आमच्या डिपार्टमेंटला ती जागा लागणार आहे ह्याच्या पद्धतीचा आम्ही प्रस्ताव त्यांना पाठवलेला आहे. पण त्या नियामक मंडळाची बैठक कॅरी करणं, त्या ठिकाणचा तो अहवाल त्यांनी प्राप्त करणं, त्याला मंजुरी देणं हे काम इरिगेशन डिपार्टमेंट आहे. आमच्या खात्यातर्फे सुद्धा आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर कशी मान्यता मिळेल ह्याच्यासाठी आम्ही फॉलोअप करू.
जागा मिळवून द्या.
ठीक, आम्ही प्रयत्न करतो.
यस.
अध्यक्ष महोदय, इथे हा प्रश्न चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा इथला आहे, पण हा प्रश्न नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला कल्पना आहे, त्याची अनेकदा आपल्याशी चर्चा केली मी. प्राथमिक आरोग्य केंद्र लोहारी सावंगा हे तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे याला अध्यक्ष महोदय डीपीडीसीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय याला मान्यता मिळालेली आहे आणि हा प्रस्ताव आरोग्य आयुक्त आरोग्य सेवा यांच्याकडनं शासनाला सादर झालेला आहे. लवकरात लवकर त्याला मंजुरी देण्यात यावी, नंबर एक. नंबर दोन जो प्रश्न आहे तो मेटपांजरा प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका काटोल, जिल्हा नागपूर, हा प्रस्ताव सुद्धा आपण आपल्या स्तरावर लवकरात लवकर बोलावून याला सुद्धा मंजुरी आपण द्यावी आपल्याला विनंती करतो. नंबर तीन, ग्रामीण रुग्णालय हे नरखेड मध्ये जे आहे जिल्हा नागपूर, याचं पन्नास खाटाचं श्रेणीवर्धन झालेलं आहे. त्याचं संपूर्ण एस्टिमेट सादर करण्यात आलं आहे पीडब्ल्यूडीला, पण अजून पीडब्ल्यूडी ते एस्टिमेट तयार करून दिलं नाही. ती जर आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून जर पाठपुरावा झाला तर त्याला सुद्धा गती मिळू शकेल. आणि शेवटला प्रश्न अध्यक्ष महोदय, ग्रामीण रुग्णालय काटोल याला संपूर्ण मंजुरी मिळाली आहे. संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्या माध्यमातून निधी मंजूर झाला नाही, प्रस्ताव मंजूर आहे, फक्त याला निधी जर उपलब्ध करून दिला तर हे जे श्रेणीवर्धन ग्रामीण रुग्णालय काटोलचं जे श्रेणीवर्धन झालं आहे उपजिल्हा रुग्णालय, त्याच्या बांधकाम त्या निमित्तानं चालू करता येईल.
सदस्य नाही.
असे चार माझे माझ्या मतदारसंघातले विषय आहेत, आपण त्याला न्याय द्यावा ही आपल्याला विनंती.
तर ही प्रश्न खरं तर आपण वैयक्तिक त्याच्यावरती चर्चा केलेली होती. दोन प्रस्ताव जे आपल्या माझ्याकडे असतील त्याला तात्काळ अठ्ठेचाळीस तासाच्या त्याला मंजुरी दिली जाईल.
चला शेवटचा सागरजी,
ग्रामीण रुग्णालय संचालक निधी अभावी जर ते काम रखडलेलं असेल, ह्या येत्या तरतुदीमध्ये त्याच्यात तरतूद केली का ते बघू, आणि तरतूद नसेल त्याच्यामध्ये तरतूद करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल.
सागर, सागरजी.
अध्यक्ष महोदय, राजुराचा विषय असला तरी मंत्री महोदयांनी आज सभागृहात आश्वासन दिला होता. मंत्री महोदय, मालवणी शासकीय रुग्णालय, त्या शासकीय रुग्णालयामध्ये त्या तिकडे लोकल पोलीस बीटसाठी एक शंभर मीटर जागा द्यायची आहे. जवळजवळ दीड पावणे दोन एकराचा तो प्लॉट आहे. आपण रुग्णालय चांगलं चालवतोय. आता तिकडे आणखीन एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टीचा एक सेंटर आपण नवीन उभा करतोय, क्वार्टर्स केलेत. शंभर मीटर जागा जर त्याच्यातली दिली तर तिकडे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती कंट्रोलमध्ये येईल. मोठ्या प्रमाणात रश असते. रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडनं आपल्याकडे केवळ एन ओ सीसाठी आलाय तो. आपल्याकडचे अधिकारी त्यांचा मुजोरपणामुळे त्यांना असं वाटतं की आमदारांनी त्यांच्याकडे जाऊन विनंती करावी, त्यानंतर ते करतील.
मी अशा प्रकारच्या शासकीय कामाला विनंती करण्यासाठीचा काही गरज नाही, काही खाजगी कोणाच्या कामासाठी पण जात नाही. अशा पद्धतीने जर फाईल एक एक वर्षापर्यंत पडून राहणार असेल आणि आमदार निधीतून बांधून देणार आहे, सरकारचाही पैसा खर्च होणार नाही, तर आपण माझी विनंती आहे की जनकल्याण नगर येथील ज्याचा उपयोग फार मोठ्या प्रमाणात जनकल्याण नगर, भूमी पार्क, बाफिरा नगर त्या सगळ्या परिसराला, म्हाडा परिसर त्याला होतोय, त्या पोलीस स्टेशनसाठी शंभर मीटरची एन ओ सी केवळ डिपार्टमेंटने दिली की ते काम पूर्ण होईल. माझी विनंती आहे मंत्री महोदय, आपण अधिवेशन संपायच्या अगोदर ती आपण क्लिअर करून द्या आणि देणार का, अशी माझा अध्यक्ष महोदय.
होय.
माननीय सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या संदर्भात आजच संपूर्ण माहिती घेऊन शंभर मीटर.